भिलवडी येथील कृष्णा नदीचा पूल पाण्याखाली, वाहतूक बंद. तासगाव, पलूस, वाळवा तालुक्याचा संपर्क तुटला. संततधार पावसाने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊन तासगाव, पलूस, वाळवा या तालुक्यांना जोडणारा भिलवडी येथील कृष्णा नदीचा पूल पाण्याखाली गेल्याने बुधवारी पोलिसांनी हा पूल वाहतुकीसाठी बंद केला. चांदोली आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. या अनुषंगाने धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी दोन्ही धरणातून विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. या अनुषंगाने प्रशासन सतर्क असून सर्व यंत्रणा परस्पर समन्वय ठेवून आहेत. महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी कृष्णा शिंदे, भिलवडी.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.